महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती solapur च्या वतीनं solapur जिल्ह्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या आजच्या या मोर्चाला आमचे मार्गदर्शक, शिक्षकांचे नेते दत्तात्रय सावंत सर, दुसरे आमचे मार्गदर्शक सुभाषजी माने सर, सर्व शिक्षक संघटनेचे सर्व नेते, पदाधिकारी, कादर शेख साहेब, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर, शिक्षिका, पत्रकार बंधू आणि गेल्या अनेक वर्ष त्या ठिकाणी शिक्षकांचा कोणताही प्रश्न असेल तर पवार सर, मी प्रत्येक आंदोलनाला इथं आलोय, आमदार होण्यापूर्वी देखील आलोय आणि आता आमदार झाल्यावर देखील आपल्या, कारण शासन आपल्याकडे कोणत्या नजरेनं आता बोलताना त्यांनी सांगितलं बघतंय, परंतु आता शासनानं योग्य नंबरचा चष्मा घालून आता शिक्षकाकडे बघितलं पाहिजे. कारण शिक्षकाकडे बघत असताना हा पुढची पिढी घडवतो, हा समाज घडवतो आणि हा समाज घडवत असताना माझ्या शिक्षकाची मानसिकता चांगली असली पाहिजे. माझ्या शिक्षकाची मानसिकता जर आंदोलन करायची, सरकारच्या विरुद्ध बंड करायची वेळ येत असेल तर त्याचे परिणाम देखील विद्यार्थ्यावर होतात आणि मग विद्यार्थी देखील त्या पद्धतीनं, म्हणून खऱ्या अर्थानं ह्या 13 मागण्या या निमित्तानं केल्या. टीईटीच्या माध्यमातून 2017 पासून पुढच्याला टीईटी लागू आहे, त्याच्यात काय आक्षेप नव्हता, परंतु आता आहे त्या शिक्षकाला जर परत ती परीक्षा द्यायची आणि जर तो त्यामध्ये नोकरीपासून जर त्या परीक्षेमधून काही अन्याय होणार असेल तर अशा जाचक अटी मग एसीत बसून जे निर्णय घेतले जातात त्या निर्णयाच्या विरुद्ध हे गाववाड्यावरती शाळेत त्या ठिकाणी चिखलातून जाऊन शाळा त्या ठिकाणी उभा करून, शाळेमध्ये कधी विद्यार्थी नसतील तर आजूबाजूच्या वस्तीवरती जाऊन विद्यार्थी गोळा करून ती वर्गखोली राहिली पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण त्या शिक्षकांनी घेतलेलं कष्ट आता जर सरकार त्याच्याकडे वेगळ्या नजरेनं बघत असेल आणि नियमाचा बडगा उचलून जर जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात याच ठिकाणी बऱ्याच वेळा आंदोलन झाली, मी देखील उपस्थित होतो, सरांच्या बरोबर मुंबईला देखील आंदोलनाला आलो आणि मुख्य प्रश्न बाजूला ठेवलाय आणि आता नवीन प्रश्न तुमच्या समोर करून ठेवलाय, त्याच्यामुळे तुम्ही त्या प्रश्नाकडे वळू नये असा देखील डाव त्या ठिकाणी सरकारचा असू शकतो.
आणि हाच विषय अधिवेशनात देखील सर मी त्या ठिकाणी घेईल एवढाच या निमित्तानं शब्द देतो. आणि तारांकित मध्ये त्या दिवशीच खारे सरने दिल्यानंतर मी दिलाय. आता आपल्याला पण माहिती आहे की अधिवेशनाची वेळ अशी झाली आहे की पूर्वी अधिवेशन 3 आठवड्याचं असायचं, आता ते 2 आठवड्यावर आणि आता एकच आठवड्यावर आणलंय. का तर आम्ही प्रश्नच विचारू नये आणि प्रश्न नाही विचारले तर सरकारला त्या ठिकाणी कोंडीत पकडता येऊ नये. आणि मग सरकारची भूमिका घेत आहे, सरकारने सगळ्यांना मायबाप जनता म्हणून सगळ्याला समसमान वागणूक दिली पाहिजे. आणि त्याबद्दल मात्र सरकारच्या अनेक गोष्टी अनेक ठिकाणी चुकतायत आणि त्याच्यावरती विधानसभेमध्ये आम्ही अंकुश ठेवायचं विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करू. उद्या आपल्या या सगळ्या मागण्या अधिवेशनामध्ये मांडण्याचं काम करतो. मागच्या वेळेस आपल्याला आठवत असेल सर की आपला विषय मी विधानसभेत देखील मांडला. विधानसभेमध्ये शिक्षण या विषयावरती अनेक वेळा बोलण्याची संधी मिळाली आणि जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्या त्यावेळी प्रत्येक वेळी आपला विषय लावून धरण्याचं काम आम्ही केलं. माझ्या वतीनं, माढा मतदारसंघाच्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या या आंदोलनाला, या सर्व शिक्षकांना पाठिंबा देतो आणि आपला आवाज म्हणून विधानसभेमध्ये उद्या 8 तारखेच्या अधिवेशनामध्ये बोलेल एवढा शब्द देतो. आपलं आंदोलन यशस्वी व्हावं आणि या माध्यमातून ही जी टांगती तलवार सरकारने या सर्व शिक्षकांवरती आणली आहे त्यामध्ये योग्य तो तोडगा काढून आपल्या मागण्या मान्य करून हे करून घेण्यासाठी आपल्या लढ्यामध्ये आम्ही कायमस्वरूपी आपल्या सोबत राहील एवढा शब्द देऊन आपली मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.